साहित्याचे वाचन ही जीवनाची संजीवनी, प्राध्यापक सुनील जोपळे. रत्नागिरी, दिनांक 2 जुलै 2025 रोजी मराठा मंदिर विद्यावर्धिनी सरा देसाई DLED college रत्नागिरीच्या द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून हिंदी विषयाच्या प्रात्यक्षिकाचा एक भाग म्हणून क्षेत्रभेट म्हणून हिंदी विषयाचे उपक्रमशील प्राध्यापक सुनील जोपळे यांनी हिंदी साहित्य दर्शन व्हावे या हेतूने जिल्हा शासकीय ग्रंथालय कुवारबाव येथे भेट दिली. ग्रंथालयात जवळजवळ हिंदी, मराठी, इंग्रजी विषयाचे साहित्य उपलब्ध आहे. स्पर्धा परीक्षा, बालसाहित्य दालने व अभ्यासिका सुसज्ज आहे. ग्रंथालयाचे मुख्य ग्रंथपाल श्री नाईक, ग्रामीण शासकीय व अशासकीय ग्रंथालय निरीक्षक श्री काळोखे सर, तसेच मुख्य लिपिक श्री वाघ सर, तसेच कंत्राटी कर्मचारी शिगवण मॅडम व श्री आमरे ग्रंथ देवघेव करणारे उपस्थित होते. जिल्हा ग्रंथालय निरीक्षक काळोखे सर यांनी विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व, ग्रंथालयाची संपूर्ण माहिती सांगितली. मुख्य लिपिक माननीय श्री वाघ सर यांनी संपूर्ण ग्रंथालयाची व साहित्याची माहिती सांगितली. कोणत्या कपाटात कोणते साहित्य आहे याची माहिती सांगितली. मुलांनी हिंदी विषयाची विविध पुस्तके बघितली, चाळली. सर्व विषयाच्या संदर्भात साहित्य पाहून सर्व विद्यार्थी प्रभावित झाले. उपन्यास, कथा संग्रह, पत्रलेखन, रेखाचित्र, कथा, कादंबरी, कविता संग्रह पर हिंदी डिक्शनरी न इतर साहित्यांची एक तास माहिती दिली. विद्यार्थ्यांनी हिंदी साहित्याचे वाचन केले, अनेक प्रश्न विचारले. मार्गदर्शक प्राध्यापक सुनील जोपळे यांनी मार्गदर्शन करताना वाचन हा विकासाचा पासवर्ड आहे. अंधकार है वहाँ जहाँ आदित्य नहीं है, मुर्दा है वह देश जहाँ साहित्य नहीं है. वाचन ही साधना आहे. एक पुस्तक, एक पेन, एक कलम आणि एक एक शिक्षक जग बदलू शकतात, असे गौरव उद्गार काढले. अशी अविस्मरणीय अभूतपूर्व क्षेत्रभेट ठरली.
मराठा मंदिर विद्यावर्धिनी सरा देसाई D.Ed college Ratnagiri विद्यार्थ्यांचं हिंदी विषयाचं क्षेत्रीय कार्य यासाठी एक क्षेत्रभेट म्हणून रत्नागिरी जिल्हा शासकीय ग्रंथालय या ठिकाणी D.Ed.च्या द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांना हिंदी साहित्याचं दर्शन या क्षेत्रभेटीच्या कार्यासाठी हिंदी विषयाचे प्राध्यापक श्री सुनील जोपळे हे या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन शासकीय ग्रंथालयात आलेले आहेत. जवळजवळ 39 विद्यार्थी द्वितीय वर्षाचे या क्षेत्रभेटीच्या कार्यासाठी आलेले आहेत. अभ्यासक्रमाचा हा एक महत्त्वाचा भाग आणि राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज, राजमुद्रा, त्याचबरोबर राष्ट्रभाषा हे आपली जे राष्ट्रीय प्रतीक आहेत, या प्रतीकाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये एक चांगल्या पद्धतीची भावना निर्माण व्हावी, या प्रतीकांचा मान सन्मान राखला जावा, या अनुषंगाने हिंदी विषयचं अध्यापन करत असताना विद्यार्थ्यांमध्ये हिंदीची आवड निर्माण करणं, हिंदी साहित्याचा अभ्यास करणं आणि राष्ट्रभाषा म्हणून हिंदीचा गौरव देशामध्येच नव्हे तर भारतामध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आहे. आणि यासाठी सर्व विद्यार्थ्यांना घेऊन रत्नागिरी शहराच्या बाहेर असलेल्या कुवारबाव परिसरामध्ये सुसज्ज असं शासकीय जिल्हा शासकीय ग्रंथालयात आम्ही आलेलो आहोत. रीतसर ह्या भेटीची परवानगी त्यांची घेतलेली आहे, त्यांना सगळी कल्पना दिलेली आहे आणि ह्या ग्रंथालयाचा जीवनामध्ये किती महत्त्वाचं स्थान आहे, हिंदी साहित्याचं किती महत्त्व आहे, कारण विद्यार्थ्यांची वाचण्याची क्षमता खूप कमी झालेली आहे, कारण सगळे मोबाईलमध्ये गर्क झालेले असतात, त्यामुळे ही पुस्तकं सगळी कपाटात बंद पडलेली आहेत. म्हटलं जातं की पुस्तकांनी कपाटात आत्महत्या केली, ते वावगं ठरू नये, कारण मुलांचं वाचण्याचं प्रमाण, ज्ञान मिळवण्याची जी ज्ञान लालसा आहे ही फार कमी होताना दिसते आणि झालेली आहे. मुलांना एक वाचन प्रेरणा म्हणून, त्याचबरोबर हिंदी साहित्याप्रती एक आदर निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आणि हिंदी विषयाची आवड निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आहे. हा अत्यंत प्रभावी असा उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय आणि एक हिंदी विषयाचे प्राध्यापक म्हणून माझी जबाबदारी आणि उत्तरदायित्व पार पाडत असताना मी या ठिकाणी या मुलांना एक हे हिंदी विषयाचा जो महासागर आहे पुस्तकांचा, ह्या महासागरामध्ये त्याचं दर्शन घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ही सगळी मुलं यांना एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे. एक भावी शिक्षक म्हणून हिंदी विषयाचं अध्यापन करत असताना मी या विषयाची उद्दिष्ट, त्याचबरोबर हिंदी भाषेची उद्दिष्ट आणि देशाचा गौरव राष्ट्रभाषा म्हणून त्याचा गौरव विद्यार्थ्यांप्रती चांगल्या पद्धतीची भावना निर्माण करण्यासाठी हा प्रयत्न आहे. आणि नक्कीच या भेटीतून, क्षत्रिय कार्य भेटीतून विद्यार्थी एक प्रेरणा घेऊन हिंदी साहित्याचा गाढ अभ्यास करण्याचा प्रयत्न करतील आशावाद वाटतो आणि तशी माझी प्रबळ इच्छाशक्ती आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी जिल्हा शासकीय ग्रंथालय रत्नागिरी या ठिकाणी आमच्या संपूर्ण द्वितीय वर्षाच्या टीमचं आगमन झालेलं आहे. सदर ह्या टीमचं नेतृत्व प्राध्यापक सुनील जोपळे यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. त्याचबरोबर ठिकाणी हे व्हिडिओ शूटिंग करण्याचं काम तुषार लहारे करत आहे, त्याचबरोबर अजय भोये करत आहे आणि याचं निश्चितच मुलांना चांगल्या पद्धतीचा फायदा होईल हा मानस आहे. आणि या ठिकाणी मी धन्यवाद देतो. सर्वांना नमस्कार. आज मराठा मंदिर सरा देसाई D.Ed college Vidyavardhini Ratnagiri द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांना हिंदी साहित्य दर्शन विषयांतर्गत क्षत्रिय भेट हे एक प्रात्यक्षिक आहे. त्या प्रात्यक्षिकाची पूर्तता करण्यासाठी द्वितीय वर्षाचे 35 छात्र अध्यापक छात्राध्यापिकांना घेऊन जिल्हा शासकीय ग्रंथालय कुवारबाव रत्नागिरी येथे आम्ही सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक मार्गदर्शक प्राध्यापक सुनील जोपळे यांच्या मार्गदर्शनाखाली आलेलो आहोत. सध्या मुलांचं वाचन खूप कमी झालेलं आहे. फक्त अभ्यास करतात ती परीक्षेसाठी, परंतु अभ्यास हा जीवनासाठी असायला पाहिजे हा उदात्त हेतू मनात ठेवून त्याचबरोबर ग्रंथालयात असलेली हजारो ग्रंथ मुलांनी बघावीत आणि त्यातले काही ग्रंथ वाचावेत आणि प्रेरणा घ्यावी. त्याचबरोबर हिंदी साहित्य, इंग्रजी साहित्य, मराठी साहित्य, बालसाहित्य असे वेगवेगळे जवळजवळ ह्या जिल्हा शासकीय ग्रंथालयामध्ये 80,000 पुस्तकं आहेत. पण दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं की वाचकांची संख्या फार कमी आहे. असं म्हटलं जातं की पुस्तकांनी कपाटामध्ये आत्महत्या केली, तसा काहीसा प्रकार मला ह्या ठिकाणी दिसतोय. एक हिंदी विषयाचा प्राध्यापक म्हणून, त्याचबरोबर मराठी विषयाचा प्राध्यापक म्हणून आणि एक दर्दी वाचक म्हणून मला नेहमीच ग्रंथालय फार आवडतात. गावागावामध्ये मंदिरं बांधण्यापेक्षा ग्रंथालय बांधायला हवीत, दवाखाने उभारायला हवेत. ह्या मेक इन इंडियाचा खऱ्या अर्थाने स्वप्न साकार, विकसित भारत स्वप्न साकार होण्यासाठी ह्या गोष्टी होणं फार गरजेचे आहे. बेसिक मूलभूत गोष्टी ह्या फार महत्त्वाच्या आहेत. शासनाने करोडो रुपये, लाखो रुपये ह्या ग्रंथालयांवर खर्च केलेले आहेत, परंतु दुर्दैवाने वाचक फार कमी आहे. शाळेतले विद्यार्थी, प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, उच्च माध्यमिक असेल, त्याचबरोबर महाविद्यालयीन विद्यार्थी ग्रंथालयाकडे, ह्या विद्यार्थ्यांनी ग्रंथालयाकडे पाठ फिरवली आहे. वाचन म्हणजे ती शालेय अभ्यासाची पुस्तकं, इयत्तेची पुस्तकं वाचणं हा नसून अवांतर वाचन फार महत्त्वाचं आहे. माझ्या वाचण्यामध्ये आलेलं अत्यंत प्रभावी पुस्तक Read and Get Rich, Read and Get Rich, वाचा आणि श्रीमंत व्हा, हे पुस्तक वाचल्यानंतर त्याच्यातून फार जीवनाचा मोठा सार मिळाला की वाचनाने माणसाच्या मेंदूचा आकार देखील बदलतो. त्याचबरोबर वाचन माणसाला समृद्ध करतं. वाचनामुळे माणसामध्ये पॉवर निर्माण होते. एक नॉलेज is power या दृष्टिकोनातून विचार करून विद्यार्थ्यांना हिंदी साहित्याचं दर्शन, हिंदी विषयाचा प्राध्यापक म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे हिंदी साहित्यातील वेगवेगळे प्रकार, उपन्यास, त्याचबरोबर कथा, कहाणी, रेखाचित्र, पत्रलेखन असे वेगवेगळे हिंदी जे साहित्य आहे त्याचं दर्शन मुलांना द्यावं, घडवावं, सुखद अनुभव द्यावा ह्या दृष्टिकोनातून मुलांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मुलं सगळी वाचण्यामध्ये गर्क आहेत. प्रत्येकाने एक एक साहित्य हातात घेऊन वाचायला बसलेले. या ठिकाणी मुलांना घेऊन येण्याचा उद्देश एवढाच की किमान मुलांनी हे साहित्याचा, हिंदी साहित्याचा, मराठी साहित्याचा ग्रंथालय महासागर पुस्तकांचा ज्ञानाचा भांडार बघावा. आज बघितलं तर हळूहळू उद्या ती वाचायला लागतील आणि एक चांगले वाचक बनतील आणि एक स्वतःची विचारसरणी बदलण्यास फार मदत होणार आहे. एक स्वतःचा दृष्टिकोन, स्वतःची वैचारिक पातळी चांगली निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून ग्रंथालयाचं योगदान जीवनामध्ये फार महत्त्वाचं आहे. मला या ठिकाणी बोलताना अभिमान.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील जोपळे, रत्नागिरी.